आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
आज हिंदू धर्म, हिंदू संस्कृतीनुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या निमित्ताने नवीन वर्षाची सुरुवात आपण या ठिकाणी आज करतो आणि त्यामुळे सर्वदूर राज्यभर देशभर उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि आज जामनेर शहरात सुद्धा आम्ही या ठिकाणी सालाबादाप्रमाणे ध्वजारोहण या ठिकाणी केलं, गुढी उभारली आणि सकाळी संचलन असतं. मला वाटतं, मला जेव्हापासून आठवतं, अगदी मी बाल स्वयंसेवक होतो तेव्हापासून प्रत्येक संचलनाला आवर्जून मी या ठिकाणी हजर असतो. पूर्ण शहराला जवळ 3 किलोमीटरचा मार्गक्रमण करून या ठिकाणी हे संचलन या ठिकाणी सुरू असतं. एक चांगला घोष आमचा संघाचा या ठिकाणी आहे आणि अतिशय उत्साहामध्ये गुढीपाडवा हा सण आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने सर्वांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
राजकीय आज राज ठाकरे यांची शिवतीर्थ येथे सभा आहे. महायुतीत ते सहभागी होणार का किंवा लोकसभामध्ये लढणार का काय?
ते आता मी कसं काय सांगणार? आता राज ठाकरेंची सभा आहे आणि ते काय करणार हे मी कसं काय सांगणार? आता तेच आज जाहीर करतील.
हो, आज नवीन वर्षाची काय संकल्पना आहे? नवीन वर्षाची काय संकल्पना आहे?
नवीन वर्षाची संकल्पना आहे, तुम्हाला माहित आहे देश किती गतीने पुढे चाललेला आहे. प्रभू रामचंद्र जवळपास 550 वर्ष वनवासात होते, ते मुक्त झालेले आहेत. अयोध्येला ते विराजमान झाले आहेत एका भव्य दिव्य मंदिरामध्ये. काशी विश्वेश्वर असेल, मथुरा असेल, आमचे सगळे श्रद्धास्थानं जे आहेत आता ते मोकळा श्वास घ्यायला लागलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की पुन्हा या लोकसभेच्या निवडणुका आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या 10 वर्षामध्ये मोदींनी केलेलं काम, देश किती गतीने पुढे चाललेला आहे, किती विकासाची कामं चाललेली आहेत. आज जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता आमचा आहे आणि म्हणून माझी या निमित्ताने हीच प्रभू रामचंद्रांना विनंती आहे की बाबा पुढचे 5 वर्ष आम्हाला मोदींना पंतप्रधान कर, संपूर्ण स्पष्ट बहुमत 400 पार या ठिकाणी होऊ दे आणि हा देश, हे राष्ट्र हे जगामध्ये विश्वगुरु होऊ दे, सुपर पॉवर होऊ दे.
हो, एकनाथ खडसेंची पुन्हा घरवापसी होते.
<clears throat> चला.
एकनाथ खडसेंची पुन्हा घरवापसी होते भाजपात, त्याकडे कसं?
तेच मला वाटलं विरोधक म्हणतो, तुम्ही तेच म्हणताय. नाही, त्याबद्दल मला खडसेंच्या घरवापसीबद्दल मला कुठली माहिती नाही. त्यांनी सांगितलं की माझा खाली संपर्क नाही आहे, माझा डायरेक्ट वरती हॉटलाईन आहे, त्यांनाच माहिती आहे काय करतात काय नाही म्हणून.
उद्धव ठाकरेंनी जर पापाचं प्रायश्चित केलं तर त्यांना मोदी भाजपमध्ये महायुतीत घेतील असं किरीट सोमय्या बोलले होते. या संदर्भात काय सांगाल?
मी त्या बाबतीमध्ये काही म्हणणार नाही. आता मोदींच्या मनामध्ये काय आहे ते सांगू शकतील, पण मी एक निश्चित सांगेल की उद्धवजींनी खूप मोठी चूक, त्यांच्या आयुष्यातली खूप मोठी चूक त्यांनी त्यावेळेलाच केली की त्यांनी ज्यावेळेला आमची साथ सोडून, भाजपची साथ सोडून ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलेत. मला वाटतं ती एक चूक ते थोड्याशा खुर्चीच्या मोहापायी त्यांनी जी केली ती त्यांना पूर्ण आयुष्यभर आता म्हणजे त्यांना मनामध्ये राहणार, शल्य राहणार आहे. आणि मला वाटतं राजकीय त्यांची जी आज अवस्था झालेली आहे, ज्या परिस्थितीमध्ये आहे, मला वाटतं ती चूक ते केलेली त्यांनी ती अक्षम्य आहे आणि ती कधी झालेली चुकी न भरून निघणारी आहे.
तर ते महायुतीत आले तर तुम्ही स्वागत कराल त्यांचं की?
मी नाही, त्या बाबतीत आमचे वरचे नेतेच त्या ठिकाणी निर्णय करतील, मला तो अधिकार नाही.
रावेरचे श्रीराम पाटील जे आहेत ते शरद पवार गटाच्या मार्गावर आहेत, काय सांगाल?
ठीक आहे ना, आता कोणी ना कोणी त्या ठिकाणी उभं राहील, उमेदवार तर राहील ना, बिनविरोध थोडं होणार आहे निवडणुकी, कुणी उभं राहावं. हे बघा, जळगाव जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे. मी सांगितलेलं आहे, रावेरची जागा असेल, जळगावची जागा असेल, आम्ही खूप मोठं म्हणजे आम्ही कदाचित राज्यामध्ये विक्रम करू अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे. आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही दोन्ही जागा, मी सांगितलं 5 लाखाच्या वर मताधिक्य आमचं दोन्ही जागेवर राहील.
हो, ते पण भाजपमध्ये होते श्रीराम पाटील. मग आता पुन्हा
तिकिटासाठी
श्रीराम पाटील मला वाटतं आताच भाजपमध्ये आले होते 2 महिन्यापूर्वी. त्या आधी कुठे होते मला माहित नाही, काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये. ते मला वाटतं काही लोक असतात इकडे तिकडे तिकडे इकडे, त्यांचं चालू असतं, इकडे संधी मिळते का तिकडे मिळते का. त्यामुळे ते माझ्याकडे आलेले होते, <clears throat> माझा प्रवेश करा म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, त्यांना मीच प्रवेश दिलेला होता. आता तिकडे तिकीट मिळालं <clears throat> आणि म्हणून ते मला वाटतं आता पुन्हा शरद पवार गटामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना आमच्या शुभेच्छा आहे, उमेदवार घेत असतील तर.
भाऊ, काही दिवसापूर्वी तुम्ही बोलले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.